बातमी, लाडकी बहीण योजना जुलै महिन्याचा तेरावा हप्ता वाटप करण्यासंदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची, सोबतच लाडक्या बहिणींना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अशी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याची जी लाडक्या बहिणींना प्रतीक्षा होती अखेर ती प्रतीक्षा संपली असून थेट आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा मिळणार आहे. अनेक लाभार्थी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार अशी चौकशी करत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. विशेषतः ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जून महिन्याचा बारावा हप्ता जमा झाला आहे अशा महिलांमधून देखील या ठिकाणी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार अशी विचारणा केली जात आहे. आणि त्यातच आता लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी म्हणजे आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बातमी म्हणजे जी लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येणार होती ती पडताळणी आता तुर्तास या ठिकाणी थांबवण्यामध्ये आली आहे. ही देखील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे याच संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यासाठी फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहत आता सविस्तर अपडेट, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार आहे या संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी समोर आली आहे, त्यामुळे फक्त लक्षपूर्वक ऐकत चला. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ बघण्याची या ठिकाणी गरज नाही, फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींनो श्रावण गोड होणार, आजपर्यंतची मोठी आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. जुलै महिन्याचा तेरावा हप्ता म्हणजेच की नेमका कधी मिळणार, अनेक लाभार्थी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार अशा चौकशी या ठिकाणी करत असल्यास देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की ज्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींमधून या ठिकाणी आता विचारणा करण्यामध्ये येत आहे की नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आणि त्याच संदर्भामध्ये म्हणजेच की नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी आणि किती वाजता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे त्याच संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. आता या ठिकाणी त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता लाडकी बहीण योजनेची जी या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येणार होती ती या ठिकाणी आता तुर्तास थांबवण्यामध्ये आली आहे. लाभार्थ्यांची पडताळणी प्रक्रिया जी सुरुवातीला लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी या ठिकाणी राज्य सरकारने नियोजित केली होती ती तात्पुरती या ठिकाणी थांबवण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन हा निर्णय आता राज्य सरकारने घेतला असल्यामुळे आता काही महिलांना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. आता कोणत्या लाडक्या बहिणींची पडताळणी करण्यामध्ये येणार होती ते आपण आता थोडक्यामध्ये पाहत, फक्त लक्षपूर्वक ऐकत चला, सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, ज्या महिलाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा या ठिकाणी जास्त आहे अशा महिलांना या ठिकाणी आता अपात्र करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की पडताळणी या ठिकाणी तुर्तास थांबवण्यामध्ये आली असले तरी ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा लाडकी बहीण योजनेची पडताळणी करण्यामध्ये येणार असून यामध्ये आता अनेक लाडक्या बहिणींना अपात्र करण्यामध्ये येणार येणार आहे. यामध्ये आता ज्या महिलांचे वर्षाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त आहे अशा देखील महिलांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला वयाच्या अटीमध्ये बसत नाहीत अशा देखील महिलांच्या या ठिकाणी अर्ज बाद आता करण्यामध्ये येणार आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये पुन्हा लाडकी बहीण योजनेची पडताळणी होणार आहे, मात्र तुर्तास तर या ठिकाणी पडताळणी या ठिकाणी स्थगित करण्यामध्ये आली आहे. आता थोडक्यामध्ये जर पाहायला गेलं तर ज्या महिलाचे वय एकवीस वर्ष पूर्ण नसताना देखील ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला आहे अशा देखील महिलांचे अर्ज या ठिकाणी बाद केले जाणार आहेत. आणि त्यानंतर ज्या महिलांचे वय पासष्ट वर्ष या ठिकाणी पूर्ण झाले आहे अशा देखील महिलांचे अर्ज आता बाद केले जाणार आहेत. फक्त एकवीस ते पासष्ट वर्षाच्या दरम्यान ज्या महिलांचे वय आहे अशाच महिलांच्या बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्यानंतर आता ज्या महिलाच्या घरी या ठिकाणी ट्रॅक्टर वगळता, लक्षपूर्वक ऐकत चला, ट्रॅक्टर वगळता जर इतर कोणतेही चार चाकी जर वाहन असेल तर अशा देखील महिलांना अपात्र करण्याचे काम या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर एका कुटुंबामध्ये जर दोन महिलापेक्षा अधिक महिला म्हणजेच की जर एका कुटुंबामध्ये या ठिकाणी तीन महिला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असा असेल तर अशा देखील महिलांचे या ठिकाणी अर्ज बाद करण्यामध्ये येणार आहेत. फक्त एका कुटुंबामध्ये दोनच महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ हा घेता येणार आहे. अशा पद्धतीने पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच की ऑगस्ट महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेची पुन्हा पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. मात्र तुर्तास तरी या ठिकाणी पडताळणी बंद करण्यामध्ये आलेली आहे. त्याचबरोबर आता जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी आता बऱ्याच लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुम्हाला देखील जुलै महिन्याचा तेरावा हप्ता मिळवायचा असेल तर याच्यासाठी तुम्हाला आता महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे थोडक्यामध्ये सांगत आहे, लक्षपूर्वक ऐकत चला. फक्त पाच मिनिटाचं काम आहे. हे महत्त्वाचं काम केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही, थेट तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाईल. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो आता थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून म्हणजेच की डीबीटी प्रणालीद्वारे या ठिकाणी थेट बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलेच काळजी करण्याची गरज नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा होणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो डेबिट अंतर्गत म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान ट्रान्सफर म्हणजेच की डेबिट अंतर्गत या ठिकाणी थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार असल्यामुळे या ठिकाणी लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची या ठिकाणी गरज पडणार नाही. आता नेमका जो जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आहे तो आता मिळवण्यासाठी बऱ्याच लाडक्या बहिणींना एक महत्त्वाचं काम या ठिकाणी करावं लागणार आहे. आता नेमकं कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे असा देखील प्रश्न या ठिकाणी आता उपस्थित केला जात आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐकत चला, सोप्या भाषेमध्ये सांगत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो फक्त या ठिकाणी आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. जर तुमचे आधार कार्ड, लक्षपूर्वक ऐकत चला, जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या तेराव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की हे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक कसे करायचे? लक्षपूर्वक ऐकत चला. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. यामुळे तुम्हाला काय करायचं आहे तर या ठिकाणी सी एस सी सेंटर, लक्षपूर्वक ऐकत चला, सी एस सी सेंटरवरती जाऊन किंवा बँकेमध्ये जाऊन तुम्हाला सर्वात अगोदर चेक करायचं आहे की तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक असेल तर शंभर टक्के तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा तेरावा हप्ता हा जमा केला जाईल. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल मग तुम्ही तात्काळ लिंक करून घ्या, कारण की आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती रक्कम ही जमा केली जाणार आहे. अशा प्रकारे जर तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक नसेल तर लिंक करून घ्या, हे महत्त्वाचं काम तुम्हाला अर्जंट करावं लागणार आहे. त्यानंतर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता कधी मिळणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहूयात, लक्षपूर्वक ऐकत चला. तर आता लक्षपूर्वक ऐकत चला, आता सविस्तर काय आपण पाहत आहोत त्यामुळे आता लक्षपूर्वक ऐकत चला. फक्त आता एक ते दोन मिनिटाचा एवढं राहिला आहे, त्यामध्ये आता सर्व काही अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता डीबीटी अंतर्गत म्हणजेच की डीबीटी प्रणालीद्वारे जुलै महिन्याचा तेरावा हप्ता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, ज्यामुळे कोणताही मध्यस्थ यामध्ये नसतो, म्हणजेच की तुम्हाला कसलीच या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही. राज्य सरकारने या ठिकाणी पैसे वाटप करण्याचं बटन दाबलं की थेट तुमच्या म्हणजेच की थेट तुमच्या बँक खात्यावरती डीबीटी अंतर्गत रक्कम जमा केली जात असते. त्यामुळे हप्ता मिळण्यास या ठिकाणी कसलाच आपल्याला उशीर पाहायला मिळत नाही. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी आता रक्कम जमा केली जात आहे. आता लाडकी बहीण योजनेचे पैसे हे थेट आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यावरती जमा केले जातात. त्यामुळे जर तुम्हाला योजनेचा लाभ मिळत नसेल तर तुमचे बँक खाते आधार कार्ड शी लिंक आहे की नाही हे तुम्ही शंभर टक्के तपासून घ्या, कारण की फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती आता हप्त्याची रक्कम ही जमा केली जात आहे. त्याचबरोबर आता नेमका जुलै महिन्याचा तेरावा हप्ता या ठिकाणी कधी जमा होणार आहे या संदर्भामध्ये या ठिकाणी आता वितरणाची तारीख या ठिकाणी समोर आली आहे. लक्षपूर्वक ऐकत चला. आता नेमक्या कोणत्या तारखेला जुलै महिन्याचा तेरावा हप्ता जमा केला जाणार आहे ते आपण आता थोडक्यामध्ये पाहत आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता. आता अपेक्षित वितरणाची तारीख जाहीर झाली आहे. सरकार जुलै महिन्याचा हप्ता पाच ऑगस्टच्या आसपास वितरित करण्याची योजना आखत आहे, जो रक्षाबंधनापूर्वी म्हणजेच की नऊ ऑगस्ट पूर्वी आहे. यामुळे आता नऊ ऑगस्ट पूर्वी म्हणजेच की रक्षाबंधन सणापूर्वीच या ठिकाणी लाभार्थ्यांना चांगलाच दिलासा आपल्याला मिळणार असं पाहायला मिळत आहे. थोडक्यात जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा जो तेरावा हप्ता आहे तो पाच ऑगस्टच्या आसपास म्हणजेच की पुढच्या महिन्यामध्ये पाच ऑगस्टच्या आसपास या ठिकाणी जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच की रक्षाबंधनापूर्वीच लाडक्या बहिणींना चांगलाच दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची या ठिकाणी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच की जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता देखील या ठिकाणी एकत्र जमा होण्याची या ठिकाणी शक्यता पाहायला मिळत आहे. जर कदाचित जुलै महिन्याचा देखील तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा देखील चौदावा हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा झाला तर लाडक्या बहिणींना अजून चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळू शकतो. त्यामुळे आता जुलै महिन्याचा तेरावा हप्ता आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता एकत्र जमा करण्याची देखील या ठिकाणी मागणी करण्यामध्ये येत आहे. मात्र सध्या तरी जुलै महिन्याचा तेरावा हप्ता पाच ऑगस्ट दरम्यान लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. अशा अशा प्रकारे अजून साधारणतः दहा ते बारा दिवसानंतर थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी रक्कम जमा केली जाईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी थांबवण्यामध्ये आली आहे. लाभार्थ्यांची पडताळणीची प्रक्रिया जी सुरुवातीला लाभार्थ्यांची संख्या कमी करण्यासाठी नियोजित होती ती तात्पुरती आता थांबवण्यामध्ये आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षामध्ये घेऊन राज्य सरकारचा निर्णय आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची पडताळणी तुर्तास थांबवण्यामध्ये आली आहे. मात्र ऑगस्ट महिन्यामध्ये या ठिकाणी पडताळणी पुन्हा सुरू होणार असल्यास देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.